अधिकारी, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मंडळींसह पत्रकारांनी केले आपापल्या मतदार केंद्रात मतदान. विधानसभा निवडणुकीसाठी दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. लोकांनी सकाळी सकाळी मतदान केंद्रांवर मतदान करण्यासाठी गर्दी केल्याचे पाहावयास मिळत आहे. अकोल्यातील अधिकारी, राजकीय, सामाजिक, पत्रकारिता, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील मंडळींनीही मतदानाचे कर्तव्य बजावले असून सोशल मीडियावर फोटो शेअर करत मतदान करण्याचे आवाहन करत आहेत. दरम्यान अकोला जिल्ह्यामध्ये सकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी सहा पॉईंट आठ टक्के होती, तर तीन वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी चौवेचाळीस पॉईंट पंचेचाळीस टक्के झाली आहे. मतदानाकरिता नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून येत आहे. अकोला जिल्ह्यात मतदानासाठी एकूण एक हजार सातशे एक्केचाळीस मतदान केंद्रांची उभारणी करण्यात आली आहे. यामध्ये एकोणतीस संकल्पना आधारित आदर्श मतदान केंद्र सुद्धा आहेत. अकोला शहरातील अकोला पूर्व मतदारसंघातील सीताबाई कला महाविद्यालय येथे पिंक मतदान केंद्राची उभारणी करण्यात आली. विशेष बाब म्हणजे हे मतदान केंद्र महिला संचालित आहे. या ठिकाणी मुख्याधिकारी सह सर्व कर्मचारी महिला आहेत. मतदानाची टक्केवारी वाढावी आणि लोकशाही बळकट करण्यासाठी या प्रकारचे विविध आदर्श मतदान केंद्र उभारण्यात आले आहेत. मोठ्या उत्साहात मतदारांनी या ठिकाणी मतदान केलं. दरम्यान जिल्हाधिकारी अजित कुंभार, वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, अकोला पश्चिम उमेदवार डॉक्टर अशोक ओळंबे, अकोला पश्चिम उमेदवार राजेश मिश्रा, अकोला पश्चिम उमेदवार विजय अग्रवाल, अकोला पश्चिम उमेदवार साजिद खान पठाण, अकोला पश्चिम उमेदवार हरीश अलीमचंदानी, खासदार अनुप धोत्रे, पूर्व उमेदवार रणधीर सावरकर, पत्रकार संघाचे अकोला जिल्हाध्यक्ष शौकत अली मीर साहेब, पत्रकार जयेश जग्गड, कुंदन जाधव, सतीश देशमुख, अनिल मावळे, शरद शेगोकार यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्यांनी आपापल्या मतदार केंद्रात जाऊन मतदानाचा हक्क बजावला आहे. राष्ट्राच्या उज्ज्वल भविष्याकरिता नागरिकांनी शंभर टक्के मतदान करावे असे आवाहन यावेळी मान्यवरांनी केले आहे.
सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे. सकाळपासूनच संपूर्ण जिल्ह्यातील एक हजार सातशे एक्केचाळीस केंद्रांवरती अगदी शांततेत आणि सुरळीत मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. बहुतांश ठिकाणी अकोला जिल्ह्यातील मतदारांनी खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद प्रशासनाच्या आव्हानाला दिलेला आहे आणि ते आपले राष्ट्रीय कर्तव्य देखील बजावत आहेत. अजूनही आपल्याकडे संध्याकाळी सहा वाजेपर्यंत वेळ असल्याने ज्यांनी ज्यांनी अजून देखील मतदान केलं नसेल त्या सर्वांनी आपल्या घराबाहेर पडून आपल्या नजीकच्या मतदान केंद्रावरती जिथं आपलं नाव नोंदवलेलं आहे तिथे कृपया मतदान करावं आणि अकोला जिल्ह्याचा आपण एक आदर्श संपूर्ण राज्याला घालून द्यावं की जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी आपल्या अकोला जिल्ह्यात कशी होऊ शकते यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूयात. म्हणूनच मी म्हणेन की अकोलेकर वोट कर.